मात्र दसऱ्याच्या मुहूर्तावर पुण्यातील प्रसिद्ध एस एस नगरकर ज्वेलर्सचं कोथरूडमध्ये नवं शोरूम सुरू करण्यात आलंय. पहिल्याच दिवशी सोनं खरेदी करण्यासाठी पुणेकरांनी मोठी गर्दी केली. एस एस नगरकर ज्वेलर्सचे पुण्यामध्ये दोन तर ठाण्यामध्ये एक शोरूम आहे. त्यानंतर आता कोथरूडमध्ये चौथं शोरूम आता सुरू करण्यात आलंय. पुणेकरांना आणि खास करून महिलांसाठी आकर्षक आणि नवनवीन डिझाईन्सच्या दागिन्यांनी पाहायला मिळणार आहे. त्यामुळे आपण पाहतोय की सध्या पुण्यामध्ये महिलांसाठी या शोरूमचं उद्घाटन करण्यात आलंय. आजच हे शोरूम पुणेकरांच्या सेवेमध्ये दाखल झालेलं आहे. एस एस नगरकर ज्वेलर्सचं नवं शोरूम आता सध्या पुणेकरांच्या सेवेमध्ये दाखल झालंय. सोनं खरेदी करण्यासाठी दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर पुणेकरांनी गर्दी केली. एस एस नगरकरांचं हे चौथं शोरूम सध्या पुण्यामधल्या कोथरूड भागामध्ये उभं राहिलंय.
कोथरूडमध्ये आम्ही नव्या उमेदीने आणि नव्या ईर्षेने आलेलो आहोत. आमची ही पेढी मेसर्स श्रीपाद शंकर नगरकर ही सर्वात जुनी म्हणजे पंच्याहत्तर वर्षाची पेढी आहे. आमच्याकडे जुन्या पद्धतीचे दागिने आणि हिरे, मोती, आणखीन अँटिक चांदीचे दागिने आणि वस्तू मिळतात. तर सर्वांनी जरूर अवश्य लाभ घ्यावा.
आमचे कमीत कमी दोन अ, पिढ्यांचे संबंध आहेत आणि अ, त्यांची वाटचाल बघत आलोय आम्ही एकत्र. त्यांच्या दोन्ही बंधूंची, आता प्रसाद आणि पुष्कर दोघांची वाटचाल आणि पुढे जाऊन खूप मोठे व्हावेत. आता फक्त पुणे मुंबईमध्ये आहेत, तर मला वाटतं पॅन इंडिया त्यांचा प्रेझन्स यावा, हे आमचं नक्कीच आम्हाला आवडेल त्याला बघायला. आणि उत्कृष्ट पद्धतीने त्याला म्हणजे ग्राहकांचे जे जे ग्राहकांना पाहिजे हा तो देऊ शकणारा एक मुलगा आहे.